नवी मुंबईतील सीबीडी बेलापूरमध्ये बिबट्यानं धुमाकूळ घातलेला आहे. आर्टिस्ट विलेज परिसरामध्ये भटक्या कुत्र्यावर बिबट्यानं हल्ला चढवला. नवी मुंबईतील सीबीडी बेलापूर परिसरामध्ये बिबट्याचं दर्शन झालं आणि त्यामुळे नागरिकांमध्ये चांगलीच भीती आहे. तर सेक्टर 8 आणि 9 मधील आर्टिस्ट विलेज परिसरामध्ये रात्रीच्या सुमारास बिबट्या फिरताना दिसून आला आणि याच दरम्यान बिबट्याने एका भटक्या कुत्र्यावर हल्ला केल्याची घटना समोर आली असून संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्रीच्या सुमारास हा बिबट्या परिसरामध्ये फिरताना दिसला. अचानक त्यानं राखण करणाऱ्या भटक्या कुत्र्यावर झडप घातली आणि त्याला उचलून घेऊन गेला. ही थरारक घटना जवळील इमारतीतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसून येते. सकाळी नागरिकांनी फुटेज पाहिल्यानंतर परिसरात एकच खळबळ माजली. सीबीडी बेलापूर परिसरामध्ये शाळा, निवासी वसाहती तसंच मोकळ्या जागा मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यामुळे लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि सकाळी फिरायला जाणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेबाबत चिंता व्यक्त केली जाते. आपले प्रतिनिधी प्रमोद पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील ते देतील. प्रमोद.
नक्कीच आपण बघत असाल महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपण बघत असाल बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातलेला दिसतोय. अनेक ठिकाणी बिबट्याने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारचे हल्ले जे आहेत ते नागरिकांवर केलेले आहेत. अनेक या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अनेकांचे जीवही गेलेले आहेत आणि त्याचीच भीती म्हणून आता सगळीकडे या ठिकाणी व्यक्त केली जाते. आपण बघत असाल नवी मुंबई परिसर हा मुंबईला अटॅच परिसर आहे, अत्यंत रहदारीचा परिसर आहे आणि आपण बघत असाल मागच्या जवळपास 2 ते 3 महिन्यापासून हा बिबट्या जो आहे तो अनेक ठिकाणी आपल्याला दिसतोय. वन विभाग याची दखल घेते, मात्र त्यांना पकडण्यामध्ये यश कुठेतरी येत नाहीये. त्यामुळे नवी मुंबईतला परिसर अत्यंत भीतीच्या वातावरणामध्ये आता या ठिकाणी पाहायला मिळतोय. रात्रीच्या वेळेला आपण बघत असाल कुत्र्यांवर हल्ले बिबट्याच्या मार्फत केले जातात आणि त्याप्रमाणेच हा जो रात्री जो फिरणारा बिबट्या जो आहे तो आता कुठेतरी या ठिकाणी वस्तींमध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी रहदारीचा लोक राहत आहेत ज्या ठिकाणी, त्या ठिकाणी आता हा बिबट्या जो आहे तो फिरतोय आणि आपण बघत आहोत सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून हा बिबट्या प्रत्यक्षामध्ये आता पाहायला मिळते. त्यामुळे नवी मुंबईच्या परिसरात, बेलापूर परिसरामध्ये हा दिसणारा बिबट्या आता एकंदरीत आपण बघत असाल भीतीमध्ये तिथले जे परिसर जे लोक आहेत ते आता फिरताना दिसत आहेत. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना या संदर्भामध्ये आपण माहिती दिलेली आहे किंवा वन विभागाच्या अधिकाऱ्यांना तिथल्या रहिवाशांनीही सांगितलेलं आहे, मात्र आता तो बिबट्या त्यांना सापडत नाहीये. त्यामुळे त्याची गस्त जी आहे ती रात्रीची गस्त तिथं वाढवलेली आहे. आता पुढे हा बिबट्या नक्की मिळतो काय पाहणंही महत्वाचं असेल, मात्र तिथला परिसर भीतीच्या वातावरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
खरं आहे प्रमोद, ही धोक्याची घंटा आहे आणि त्यामुळे परिसरात भीती पसरणं सुद्धा स्वाभाविक आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. पुढे काय कारवाई केली जाते, बिबट्या सापडतो का, जेरबंद होतो का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद प्रमोद.